विरोधक कोमात गेले आहेत, त्यामुळेच ते शेतकरी कोमात गेल्याचा आरोप करतात. आम्ही शेतकऱ्यांचे अश्रू पुसले आहेत, मात्र तुमचे सरकार असताना तुम्ही त्यांच्या तोंडाला पाने पुसली, असे म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत विरोधकांना सडेतोड प्रत्युत्तर दिले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी शेतकऱ्यांसाठी सरकारने कोणकोणत्या योजना लागू केल्या आहेत याची थेट यादीच वाचून दाखवली. विरोधकांकडून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला जातो, मात्र आम्ही शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेत असल्याचेही मुख्यमंत्री म्हणाले. कष्टकऱ्यांचे सरकार आहे. एकनाथ शिंदे म्हणाले की, शेतकऱ्यांना काय दिलं, असे विरोधक नेहमीच म्हणत असतात. विरोधकांना शेतकऱ्यांशी काही देणघेणं नाही. खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं अशी त्यांची परिस्थिती आहे. शेतकरी कोमात आहे, असे विरोधक म्हणाले. अशी भाषा शेतकऱ्यांबद्दल बोलणं योग्य नाही. शेतकरी हा आपला आत्मा आहे. हे शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं सरकार आहे.